Mumbai local दिवस असो किंवा रात्र, ती कधीच थांबत नाही. आणि गर्दीचा जर म्हणशाल तर आतमध्ये पाय ठेवूक सुद्धा जागा नसता. संपूर्ण mumbai ह्या लोकलनी व्यापलेली असा. mumbai लोकलचा जाळा सर्वत्र पसरलेला असा आणि ह्याच लोकलवर कित्येक मुंबईकर हे अवलंबून असत. ही जर थांबली तर पुरी mumbai थांबाक शकता, इतकी ताकद ह्या mumbai लोकलमध्ये असा. पण ह्या सगळा मी आता तुमका कशाक सांगतय असो प्रश्न तर पडलो असात. त्यामागचा कारण म्हणजे mumbai लोकलवरच एक असो काही अनुभव माझ्या हाती लागलो, जो अनुभव ऐकान तुम्ही पूर्णपणे हादरानच जाशाल. विरारवरसून churchgate का निघालेल्या एका लोकलच्या मोटरमॅनका वाटेत असो काही प्रकार अनुभव गावलो, जो प्रकार तुमच्या सगळ्यांची झोप उडवून टाकणारो असा. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपले सबस्क्रायबर स्वयं मोरे यांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव तुमच्यासाठी मी घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काही सत्य अनुभव असतील तर या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर माका ते नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. विरारवरसून churchgate का एक लोकल रात्रीच्या वेळेक निघाली होती आणि एक मोटरमॅन म्हणजे जो लोकल चालवत होतो त्याच्यासोबतच ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलेलो. ह्या आधी त्या माणसाकडे railway चालवचो दांडगो अनुभव, रात्री अपरात्री सुद्धा तो लोकल चालवायचो, पण असा काहीसा त्यांनी उभ्या आयुष्यात कधी अनुभवूक नाही होता जा त्या रात्री त्यांनी railway चालवताना अनुभवल्यान. विरारवरसून ती लोकल सुटली. तिचो शेवटचो स्टॉप होतो churchgate आणि ती शेवटची रात्रीची लोकल असल्यामुळे churchgate ती लोकल एका कारशेडमध्ये जाणार होती. तर असाच काहीसा नेहमीच्या रुटीनप्रमाणे सगळा चालू होता. पण जशी ती लोकल बोरिवलीच्या जवळपास येऊन पोचली तेव्हा अचानक मोटरमॅनका रेल्वेच्या समोरच्या ट्रॅकवर एक जोडप्या उभा असलेला दिसला. त्या जोडप्या गाडीच्या दिशेन जोरात धावत येत होता. गाडीच्या एकदम वरच्या बाजूक मोठी लाईट लावलेली होती आणि तो लाईटीचो प्रकाश लांबपर्यंत जायचो. त्याच प्रकाशात मोटरमॅनने त्या ट्रॅकवरून धावणाऱ्या जोडप्याक लगेच टिपल्यान. पण तेव्हा गाडीचो वेग इतको जास्त होतो की त्या क्षणी गाडी थांबवणं तर अशक्य होता. सर्वप्रथम त्यांनी पटकन गाडयेचो हॉर्न वाजवूक घेतल्यान, पण तरी देखील समोर धांवणाऱ्या जोडप्या ह्या काय ट्रॅक सोडून बाजूक जावंक तयार नाय. त्यांच्याकडे बघून स्पष्ट जाणवतच होता की ह्या जोडप्या आत्महत्याच्याच नजरेन समोरसून धावत येता. आतापर्यंतच्या जीवनात त्या मोटरमॅनने असो कधी प्रकार बघूक नाही होतो. प्राणी पक्षी कधी कधी गाडयेच्या समोर यायचे, पण मनुष्य पहिल्यांदाच त्यांनी ट्रॅकच्या मधोमध उभो असलेलो बघितल्यान त्याच्या हातात कायच नाही होता. ता जोडप्या जेवढ्या गतीन धावत येत होता त्या गतीन गाडी तर त्यांच्या समोर जाऊन थांबणं शक्यच नाही. तरीसुद्धा मोटरमॅनने गाडीचो ब्रेक लावूक घेतल्यान. पण त्यांका कल्पना इलीच होती की आता ह्यांचा काय खरा नाही. आणि बघता बघता त्यांच्या हातून ती सगळी दुर्घटना घडलीच. गाडयेचो वेग तेव्हा इतको जास्त होतो की जसा त्या जोडप्या गाडयेक येऊन समोरून आदळला तसे ते दोघवले जाण लांबच्या लांब उडवान गेले. ता सगळा भयंकर दृश्य बघून मोटरमॅनने आपले डोळेच बंद करून घेतल्याने, कारण असा दृश्य ते पहिल्यांदाच बघत होते. मग ता सगळा झाल्यानंतर त्यांनी मग जास्त वेळ काढूक नाही. त्यांनी लगेचच त्यांच्याकडे असलेलो वायरलेस फोन बाहेर काढल्याने आणि त्याच्यावर जवळच असलेल्या आर पी एफ पोलीसवाल्यांका फोन लावल्याने आणि ह्यो सगळो घडलेलो प्रकार त्यांच्या कानी घालून ते म्हणाले की ताबडतोब तुम्ही बोरवलेच्या मागच्या बाजूक येवा, थंयची सगळी दुर्घटना घडली असा. दोन माणसां railway क धडाकली हत आणि त्यांनी आत्महत्याच केलेली हा, कारण दोघोले धावत धावत train च्या समोर इले अशी काहीशी बातमी मोटरमॅनने त्या आर पी एफवाल्यांका दिल्यानी. आणि जशी ही माहिती आर पी एफवाल्यांका मिळता तेव्हा त्यांनी ताबडतोब सात आठ माणसांची टीम त्या ठिकाणी रवाना केल्यानी. आणि मग बघता बघता ते आर पी एफ पोलीस त्या ठिकाणी त्या दोन जोडप्याचा शोध घेऊक लागले. साधारण ती जागा नेमकी खंयची होती ह्याची कल्पना त्या मोटरमॅनने दिल्यानी होती आणि त्याचोच अंदाज घेवन ते आर पी एफ पोलीस त्या जोडप्याच्या शोधाक लागले. बरोच वेळ शोध घेवन देखील तेंका तसं थंय काय आढळूनच इला नाय. तेणी ती संपूर्ण railway ट्रॅकची लाईन शोधल्यानी, पण वाटेत ना तेंका खंय रक्त ना कपडे ना कसलो मृतदेह आढळून इलो. आणि ह्या सगळा जरा विचारातच पाडणारा होता. मोटरमॅनने तर स्पष्ट आपल्या डोळ्यांनी त्या जोडप्याक मरताना बघितल्यानी होता, मग तो गेला खंय? तेणी तर तातडीन आर पी एफवाल्यांका फोन करून सांगितल्यानी होता आणि ते आर पी एफवाले पुढच्या दहा एक मिनिटातच येऊन पोचले देखील होते. मग इतक्या जलद हे मृतदेह गेले तरी खंय?
बघता बघता ती जी लोकल होती ती churchgate का येवन पोचली आनी तसोडे आर पी एफवाल्यांनी मोटरमॅनका फोन लावल्यानी आनी ते तेंका म्हणाक लागले की आमी हय येवन बरोच वेळ शोधलो, पण आमकां तेंचे मृतदेह काय हाती लागले नाय. ह्या जेव्हा मोटरमॅनका कळाला तेव्हा ते तर पूर्ण हादरानच गेले, कारण असा होणं तर शक्यच नाही होता. तेव्हा त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट इली, ही भुताटकी तर नाही होती ना? जसं या त्यांच्या मनात येता तसं त्यांच्या अंगात पूर्ण शहारे इले, हातपाय थरथर कापाक लागले, कारण ह्यो असोच काहीतरी प्रकार असतलो असं तेंका वाटाक लागला. ते कशे बशे पाण्याची बॉटल घेवन पाणी गटागटा पिवूक लागले. पाणी जोपर्यंत हे पितत तेवढ्यात एक कारशेडवालो कर्मचारी थंय इलो. तो माणूस ती लोकल आता कारशेडमध्ये घेऊन जाणार होतो. त्या कर्मचाऱ्याक बघून सगळ्यात आधी ह्या मोटरमॅनने तेका सांगितल्यान की तू आता एकटोच ही लोकल कारशेडमध्ये घेऊन जातलो आणि थंय आता कोण नसतला. कायो झाला तरी गाडयेसून खाली उतरा नको, गाडयेतच थांब. कारशेडका गेलेल्या लोकलचा तो कर्मचारी काम करणार होतो. संपूर्ण लोकल तेका रात्रभरात चेक करून घेवची होती. त्यामुळे या मोटरमॅनने तेका सावध आधीच केल्या नव्हता, कारण त्याच लोकलसोबत रात्रीचो तो भयंकर प्रकार घडलेलो. पण त्याबाबत त्या मोटरमॅनने तेका काय सांगाक नाय, कारण तो उगाच घाबरात म्हणून तेका त्यांनी नुसता वरच्यावर सावध केल्या नव्हता. बघता बघता churchgate स्टेशनवर एक अनाउन्समेंट झाली. ही अनाउन्समेंट ऐकान मग शेवटी तो कर्मचारी त्या लोकलमध्ये चढलो आणि मोटरमॅनने त्या गाडीचो ताबो सोडल्यान. पण तेवढ्यात त्या कर्मचाऱ्याचं लक्ष ह्या मोटरमॅनच्या डोळ्यांकडे गेलो. त्यांचे डोळे पूर्णपणे लाल भडक पडले होते. ता बघून त्याने आपल्या तेंका विचारल्यान की तुमच्या डोळ्यांका काय झाला, ते एवढे लाल कसे काय दिसतात? त्यावर तो मोटरमॅन म्हणालो, अरे सकाळपासून ड्युटी चालू असा, सकाळ आणि ही पुरी रात्र गेली, ज्यामुळे झोप गावली नाही म्हणून डोळे लाल झाले असतील, आता जाऊन झोपतय, असा काहीसा त्या मोटरमॅनने त्या कर्मचाऱ्याक सांगितल्यान आणि तो थंयसून निघान गेलो. मग त्यानंतर तो कर्मचारी जवळच्याच एका कारशेडमध्ये ती लोकल घेऊन जाऊक लागलो. थंय गेल्यानंतर तेका रात्रभर त्या लोकलचा पूर्ण काम करूचा होता आणि तो संपूर्ण रात्र त्यात लोकलमध्ये असणार होतो. बघता बघता त्याने ती लोकल कारशेडमध्ये आणून लावल्यान. थंय जास्त वर्दळ नाही होती, काही ठराविकच कर्मचारी थंय आजूबाजूक काम करत होते, पण ह्या लोकलवर ह्याची ड्युटी लागली होती. त्यामुळे त्यांनी पटकन थंय आणून लोकल थांबवल्यान आणि इंजिन थंड करूक घेतल्यान.
दहा पंधरा मिनिटात तो बसलो आणि जसा गाडीचं इंजिन पूर्ण थंड झाला तसं त्यांनी लगेचच काम करूक सुरुवात केल्यान. तेका जा जा काय साहित्य लागणार होता ता सगळा साहित्य त्यांनी गोळा करून एक एक डब्यासून तो मागे जाऊक लागलो. तरी तेव्हा रात्रीचे तीन वगैरे वाजत इले होते. आजूबाजूक तसा कोण नाही होता आणि ह्यो आपलो आपला काय तर काम करूक लागलो. पण जसं ह्यो एका ठिकाणी काम करता तेवढ्यात त्याच्या कानी एक आवाज पडलो. तो आवाज ऐकान ह्यो पटकन उठलो. तेका समजला नाही की नेमका कोण इला, कोणतरी कर्मचारी असत असो काहीसो विचार करून तो पटकन त्या दरवाजाच्या दिशेन जाऊक लागलो. पण थंय जाऊन बघता तर दरवाजाच्या बाहेर तर कोण नाही होता. तिने आजूबाजूक पूर्ण बघितल्यान पण कोण तेका दिसलाच नाही. मग दरवाजो वाजवलो कोणी तेका ह्या काय समजला नाही. पण त्याचा बराच काम बाकी होता म्हणून त्यांनी थंय लक्ष देऊक नाही. त्यांनी तो दरवाजो लावल्यान आणि तो आपलो परत कामाक लागलो. पण जसो तो अडे काम करूक सुरुवात करता तसो परत त्याच्या कानी आवाज पडलो. ह्या वेळेक तो दरवाजो खूप मोठ्यानच कोणीतरी वाजवल्यान होतो. तसो ह्यो पटकन उठलो आणि दरवाजाकडे गेलो. थंय जावन बघता तर कोण नाय. तेका समजत नाही होता की त्याच्यासोबत नेमकं ह्यो काय प्रकार घडता, कोण माझी मस्करी करता. तो गाडयेच्या खाली उतरान मागे पुढे बघूक लागलो पण तेका काय कोण दिसाक नाय. आणि तेवढ्यात त्याच्या कानी परत एक आवाज पडलो. तो आवाज रेल्वेच्या आतसून इलो होतो आणि त्यांनी जा सगळा आपला सामान एका ठिकाणी ठेवल्यान होता ता सामान हल्लेल्याचो तो आवाज होतो. आतमध्ये कोणतरी इला असं तेका जाणवला आणि तो पटकन गाडयेत चढलो आणि त्या ठिकाणी पळत गेलो. थंय जाऊन बघता तर त्यांनी जा काय सगळा सामान एका पेटीत ठेवलेला होता ता सगळा सामान कोणीतरी हडेतडे फेकल्यान होता. पूर्णपणे तो विस्कळीत पडलेला. ता सगळा बघून हेका तर सरसरान घामच फुटाक लागलो. ह्या काय घडता, कोण हा हय? तेणी आजूबाजूक परत बघितल्यान पण कोण माणूस तेका दिसनाय. कोणतरी हय असा ह्या तेका कळाला होता. आणि तेवढ्यातच एक माणूस त्याच्या पुढच्या डब्यासून धावत जाता असो आवाज त्याच्या कानी पडाक लागलो. बरा थंय आजूबाजूक कसलो आवाज नाय, पूर्ण शांतता, ज्यामुळे बारीक बारीक आवाज सुद्धा त्याच्या कानी पडत होते. तो पायांचो आवाज ऐकान ह्यो पटकन गाडयेसून खाली उतरलो आणि पुढच्या डब्यात शिरलो. थंय जावन तेणी आतमध्ये डोकावन बघितल्यान. जसो तो आतमध्ये बघता तर तेका एक जोडप्या त्या डब्याच्या एकदम शेवटच्या सीटवर बसलेला दिसला.
कारशेडमध्ये लागलेल्या लोकलमध्ये आतमध्ये चढाक तशी कोणाक परवानगी नसायची. मग या जोडप्या इला खंयसून असो पहिलो काहीसो प्रश्न तेका पडलो. पण डोळ्यांनी तिने स्पष्ट त्या समोर बसलेल्या जोडप्याक बघितल्या नव्हता. त्यामुळे ह्यो रागा रागात वरती चढलो आणि तेंका बडबडाक लागलो, हे हय काय करतास तुम्ही आणि आतमध्ये तुमका पाठवला कोणी? असा बोलान जसं तो त्या जोडप्याच्या जवळ जाता तेवढ्यात तो जो डबो होतो त्या डब्यातले लाईटी अचानक बंद चालू होऊक लागले आणि एका क्षणासाठी पूर्ण काळोख त्या डब्यात झालो. आणि जशी लाईट बंद होऊन चालू होता तेवढ्यात समोर बसलेला त्या जोडप्या एका क्षणात खंय नाहीसाच झाला. आणि ह्या सगळा भयंकर दृश्य बघून ह्या कर्मचाऱ्याच्या तर पायाखालची जमीनच सरकली. ता बघून तो पूर्ण चक्रावूनच गेलो. तेका जबरदस्त धक्कोच बसलो आणि त्यातसून तो जसं सावरता तेवढ्यात त्याच्या कानावर एक अजून एक आवाज पडलो. तो railway च्या हॉर्नचो आवाज ऐकान कोणतरी railway च्या समोरच्या केबिनमध्ये चढला या तेका कळान चुकला आणि तेची थंय ड्युटी असल्या कारणामुळे तेका आता कायव करून थंय जावन तेका थांबोवचो होता. नायतर जर थंय जावन तेणी कांयतरी केल्यान तर ता सगळ्या हेच्या आंगलट येणार होता. पण थंय जावच्या आदी तेणी त्या कारशेडमधल्या काही कर्मचाऱ्यांका फोन लावल्यान आनी ताबडतोब तेंका थंय बोलवल्यान. पण तेंका येवंक जरा वेळ लागणार होतो आनी तो हॉर्न कंटिन्यू कोणतरी वाजयतच होता. त्यामुळे हेचो नाईलाज जालो. ह्यो हिम्मत करून तो railway च्या केबिनच्या दिशेन जावंक लागलो. तेणी आपल्या हातात बॅटरी घेतल्यान आनी तो सरळ केबिनच्या जवळ येवन पोचलो. थंय जायपर्यंत कोणतरी आतमध्ये आसा, हॉर्न वाजवता ह्या सगळा चालूच होता. पण जेव्हा तेणी आतमध्ये बॅटरी मारल्यान तर आतमध्ये तेका कोणच दिसला नाय आणि ते आवाज सगळे बंद झाले. जेव्हा तो पटकन केबिनमध्ये चढलो आणि मागे पुढे बॅटरी मारून बघूक लागलो तेव्हा तेका समोरच्या काचीवर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून तो पूर्णपणे चाटच पडलो. संपूर्ण काच रक्तान माखली होती. समोरचा कायच दिसत नाही होता, इतका त्या काचीक रक्त लागलेला. आणि ह्या रक्त मगाशी लोकल कारशेडमध्ये आणताना तर नाही होता. ता सगळा बघून ह्याची तर बोबडीच वळली आणि तेवढ्यात त्याच्या कानावर त्याच्या कर्मचाऱ्यांचे आवाज येऊक लागले. तीन चार कर्मचारी त्या लोकलकडे इले होते. जेव्हा त्यांनी उतरान खाली त्यांका बघितल्यान तेव्हा थोडं त्याच्या जीवात जीव इलो. मग लगेचच त्यांनी ह्यो सगळो घडलेलो प्रकार त्यांच्या कानी घातल्यान.
तेंका तर पहिल्यांदा खराच वाटत नाही होता, पण जेव्हा त्यांनी railway च्या केबिनमधल्या त्या समोरच्या काचीचं रक्त दाखवल्यान आणि जेव्हा त्या सगळा रक्त त्या बाकीच्या कर्मचाऱ्यांनी बघितल्याने तेव्हा मात्र ते हादरून गेले. मग लगेचच त्यांनी ती जी लोकल चालवणारे मोटरमॅन होते तेंका फोन लावल्याने आणि तेंका नेमको काय प्रकार घडलो त्या विचारल्याने. तेव्हा त्या मोटरमॅनने सुद्धा रात्री घडलेलो तो प्रकार सांगितल्यान की त्याने एका जोडप्याक रात्री उडवल्याने होता, पण त्या जोडप्या काय गावला नाही. ह्या सगळं ऐकल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांका तर खात्रीच पटली की ह्यो काहीतरी भुताटकीचोच खेळ असा. त्यावेळी तो जो एकटो कर्मचारी होतो त्याने तर ते अंगच काढल्यान. त्यानंतर तो काम करूक काय तयारच नाही. तेका सकाळी मग घराकडे नेल्याने तेका ताप वगैरे खूप इलो होतो. पण ह्या सगळ्या प्रकारापासून त्या कारशेडमध्ये येणाऱ्या प्रत्येक लोकलमध्ये निदान दोन ते तीन कर्मचारी काम करणार असं त्या कर्मचाऱ्यांनी मिळान ठरवल्याने आणि तेव्हापासून खंयचोच कर्मचारी एकटो खंयच्या लोकलमध्ये काम करूक थांबलो नाय. पण आता ह्यो नेमको काय प्रकार होतो ता काय समजाक नाय, कारण तो तेवढ्या पुरतोच चल्लो. नंतर कोणाक असो परत कधीच अनुभव इलो नाय. पण ह्या जा काय त्या रात्री घडला होता त्या प्रकारान तो लोकलचो मोटरमॅन आणि ह्यो कारशेडमधलो कर्मचारी दोघवले मात्र चांगलेच घाबरले होते आणि ते ह्यो सगळो प्रकार ते पुऱ्या जन्मात कधी विसराक शकत नाही असो काहीसो ह्यो भयंकर अनुभव होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही जर या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.